हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. Life of twins mom या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर खूप दिवसानंतर मी आज लॉंग व्हिडिओ शूट करावा म्हटलं, कारण की आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, म्हणजेच पहिला श्रावण सोमवार. तर त्यामुळं म्हणलं की आज <coughs> व्हॉइस ओव्हर करताना माझा काही आवाज व्यवस्थित येत नाही. स्टार्टिंगलाही तुम्ही पाहिलंच. त्याचं कारण म्हणजे माझी तब्येत ठीक नाही, सर्दी आणि खोकला झालेला आहे, तर त्याच्यामुळं काही माझा आवाज व्यवस्थित येत नाही. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार, तर त्यामुळंच मी सकाळी लवकर उठून म्हणजे माझं जे काम असतं ते आवरून घेतलं आणि देवाची पूजासुद्धा मी लवकरच सकाळी करून घेतली. जी महादेवाची पूजा असते तर ती काय माझी झाली नाही लवकर. त्याचं कारण म्हणजे हे दोघंजणं, कारण की रिया उठली होती आणि ती काही झोपायचं नाव घेत नव्हती. म्हणजे 2-3 तास तिला मी खेळवलं, खाऊ घातलं, पण ती काही झोपायचं नावच घेत नव्हती, नुसतं परेशान करायली होती. शेवटी ते पण लेकरं, तर आपण जे काही ठरवतात ते काही आपल्या मनासारखं होत नाही, सगळं यांच्या मनासारखं असतं. म्हणजे मी जर एखादी गोष्ट ठरवली की आज लवकर उठून मला सगळं काम लवकर आवरून घ्यायचं आहे आणि काम आवरली की आपण जी एक्स्ट्राची कामं असतात ती थोडीफार करूयात, पण तसं काहीच होत नाही. म्हणजे घरातलीच कामं माझी दिवसभर सरत नाहीत आणि ही काय कामं करू देत नाही. तर त्यामुळं मी आता देवाची पूजा ती करून घेतलेली आहे, पण बाकीचे सगळे कामं राहिलेले आहेत. तर त्यामुळं अगोदर हिला झोपवते आणि त्यानंतर मग मी अगं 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 Riya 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 hi fi hi fi hi fi hi fi द्या, हाय फाय हाय फाय नाही द्यायचं मग या. आडा बघा, हिला तरी पण झोपायचं नाही. बघा किती नखरे सुरू येतो. आ तर हे काही आमचं एक दिवसाचं नाही, हे दररोजचंच रुटीन झालेलं आहे आमचं. आणि दादू झोपला की ही उठते आणि ही झोपली की दादू उठतो. तर हे आमचं असंच सुरू राहतं. म्हणजे <laughs> बघा, तिला मी झोळीमध्ये टाकलं, झोका दिला, तरी पण तिला काही झोपायचं नव्हतं, म्हणजे तिला झोपच येत नव्हती. आणि तिला पण सर्दी झाली आहे आणि दादूला पण सर्दी झाली, त्यामुळं ते दोघंही जास्तच किरकिर करत आहेत आज. लहान लेकराचं कसं असतं की म्हणजे त्यांना थोडंसुद्धा वातावरणात बदल झाला की लगेच त्यांना सर्दी ताप ही येतेच. आणि दोघांनाही आता दात पण निघत आहेत, त्यामुळं दोघंही जास्तच किरकिर करत आहेत. तर तिला झोपवलं आणि एखादं काम करावं म्हणलं की लगेच दादूही उठून बसला. आणि बघा, उठल्या उठल्या कसा बघत होता आणि अशी गोड स्माईल पण देत होता. त्या दोघांचाही आगाऊपणा एवढा वाढला आहे आणि तो आगाऊपणा बघून आम्हाला पण हसू येतं आणि छानही वाटतं.
तर ह्या दोघांवर माझी कधी कधी चिडचिडही होते आणि कधी कधी माझीच मला हसायला पण येतं, कारण की हे नखरेच करतात तेवढे दोघंजणं मिळून. ह्यांना रागवायला गेलं की हे दोघं पण हसतायत. जाऊ द्या, शेवटी लेकरच, आपल्याला त्रास देणार नाही तर कोणाला देणार. तर बघा, त्यानं लास्टला पण किती छान स्माईल दिली.
दिवसभर हे आमचं असंच सुरू राहतं, म्हणजे एक झोपलं की एक उठतं आणि एक उठलं की एक झोपतं. आता तिला झोपवलं तर हे उठून बसलं. दादू.
त्यानंतर मग दादूला खाऊ घातलं. दादूला वरचं खायचं म्हणलं की नुसतं टेन्शन येतं. आणि तेवढ्यात ते आले आणि त्या दोघांनाही त्यांच्याकडे दिलं. आणि नंतर मग मी महादेवाची पूजा करायला बसले. तर हे जे शंख आहे आणि त्याचं जे स्टँड आहे, तर ते मी मागच्या वेळेस गुरुवारी केंद्रामध्ये गेले होते तर तिथून आणलेलं आहे. तर त्यामुळं मी म्हणलं की आज श्रावण सोमवार आहे, तर याचा पण अभिषेक करून. तर पूजे करते वेळेस काय मी व्हिडिओ शूट केला नाही. त्याचं कारण म्हणजे हे दोघंजणं, कारण की हे दोघंजणं एवढा गोंधळ करत होते आणि आता वॉकर घेऊन फिरायला लागलेत सगळ्या घरामध्ये, तर काही मोबाईल ठेवत नाही. नंतर जे मोबाईलचा ट्रायपॉड असतो तर ते पण व्यवस्थित ठेवत नाहीत, म्हणजे एका ठिकाणावर सारखं ते त्याला धरायला जातात आणि ट्रायपॉडला ओढते. तर एक दोन वेळेस त्यांनी ट्रायपॉड खाली पाडला पण, तर त्यामुळं शेवटी कदरून मी ट्रायपॉड काढला आणि ते काही शूट मी घेतलं नाही. श्रावण सोमवारची पूजा मी कशी करते याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. डायरेक्टली मग माझी पूजा पूर्ण पूजा झाल्याच्यानंतर मी पूजेचा व्हिडिओ शूट केला आहे. उद्या आहे पंचमी, तर त्यामुळं म्हणलं की थोडीशी मेहंदी काढावी. तर एक बोट रंगवलं की लगेच दादू रडायला लागला, तर त्यामुळं काही मला मेहंदी काढता आली नाही. तर खुशीला मी एका हातावर मेहंदी काढली, तेवढी काय मला जमत नाही. आणि रियालासुद्धा एक छोटंसं फूल काढलं होतं, पण तिनं काही जास्त वेळ ठेवलं नाही, म्हणजे एक मिनिटसुद्धा ठेवलं नाही. ओरडायली होती, बघा कशी करत होती. तिला ते हात तोंडात घालायचा होता, त्यामुळं मग लगेच तिचा हात धुवून टाकला आणि थोडीफार तिची मेहंदी रंगली नकळत. तर जाऊ द्या, मान तर झाला. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, स्टे ट्यून.
<laughs>